नमस्कार. अक्षय सारखा सारखा रमाचा पाठलाग करत असतो. रमा रस्त्यावर उभी असते तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस ना माझ्या पाठीमागे, मी सोडतो ना जिथे तुला जायचं आहे तिथे. तेव्हा लगेच रमा बोलते, त्याची काही एक गरज नाही, माझा नवरा येतच असेल, तो मला आत्ताच घेऊन जाईल आणि तो बघा आला माझा नवरा. आणि ती साईसोबत बसून जाते. तेव्हा मात्र रमा साईला म्हणत असते, मला कळतच नाही अक्षयचं काय करावं ते, पण काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा रमा तुम्ही नका काळजी करू, मी काय बघतो, मी काय करायचं ना ते बघेन, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा रमा बोलते, साई प्लीज तुम्ही त्यांना समजवा, पण मारण्याचा वगैरे विचार करू नका. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा मी असा विचार कधीच करणार नाही आणि रमा प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा रमा खूपच खुश असते आणि म्हणते, साई माझा तुमच्यावरती फक्त विश्वास आहे, तुम्हीच सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकता याची मला खात्री आहे. तेव्हा रमाला खूपच बरं वाटत असतं आणि साई स्वतःशीच बोलत असतो, आता तर मला अक्षयशी बोलावंच लागेल, अक्षयशी बोलल्याशिवाय सगळं काही नीट होणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की साई खूपच चिडलेला असतो. त्याने रमाला ऑफिसमध्ये सोडलेलं असतं आणि साई अक्षयजवळ आलेला असतो. साई अक्षयजवळ आल्यानंतर अक्षयला बोलतो, अक्षय काय चाललंय तुझं, तू हे सर्व मुद्दामून करतोयस का? तेव्हा अक्षय बोलतो, तुला दिसत नाही साई, रमाचं माझ्यावरती प्रेम आहे आणि तू का असं वागतोस, तू का आमच्या दोघांमध्ये येतोस? तेव्हा साई बोलतो, मी तुमच्या दोघांमध्ये येतोय मी? अरे तूच विचार कर तू काय वागतोस ते, अरे तुला समजलं पाहिजे तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा मात्र साई लगेच बोलतो, म्हणजे म्हणजे काय चुकीचं वागतोय मी? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, साई आता तुला गोष्टी नीट समजावायच्या झाल्या तर तुला दिसत नाही रमा फक्त माझी आहे. जरी रमाचा आणि माझा घटस्फोट झाला असला तरी रमा माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करत नाही. तुम्ही काल मला मारलं पण रमाला किती त्रास झाल्या, त्याच्या वेदना रमाला झाल्या. तेव्हा साई सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो आणि त्याच वेळेला तो अक्षयला बोलतो, अक्षय मला सगळं कळतंय पण तुला का कळत नाहीये? आता रमा आणि माझं लग्न ठरलंय, तिने स्वतःहून लग्नासाठी होकार दिलाय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, रमाने स्वतःहून लग्नासाठी होकार नाही दिलेला, कुठेतरी काहीतरी तुमचं चुकतंय.
रमावरती जबरदस्ती झाले आणि रमाला होकार द्यावा लागलाय. माझ्यावरती विश्वास ठेव साई. तेव्हा साई बोलतो, असं मला सुद्धा वाटतं अक्षय, मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, रमाला ओळख, रमाचं तुझ्यावरती प्रेम आहे, त्या तुझ्याशिवाय राहू शकत नाही, हे शब्द माझे होते, पण तूच आमच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेस, नाही नाही ते बोललास. तेव्हा लगेच साई बोलतो, चुकलं माझं, चुकलं, मला खरंच खरंच माफ कर असं अक्षय म्हणतात. साई बोलतो, आता आता माफी मागून का उपयोग अक्षय? रमा आणि माझं लग्न होतंय अक्षय, आणि सगळ्या गोष्टी हातातून निघून गेल्यात. आता तूच ठरव नक्की काय करायचं ते. तेव्हा मात्र अक्षयची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला अक्षय लगेच मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. हा वाद मला इथल्या इथे बंद करायचा आहे, प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, साई साई तूच काहीतरी करू शकतोस, आम्हाला दोघांना एकत्र आणू शकतोस. तेव्हा साई बोलतो, त्याच्यासाठीच मी इथे आलोय. अक्षय, तुझं रमावरती प्रेम आहे ना असं तू बोलतोस ना, आणि रमाचं तुझ्यावरती प्रेम आहे असं तुझं म्हणणं आहे, तर अक्षय प्लीज स्वतःच्या भावना बाजूला ठेव आणि माझ्या ठिकाणी येऊन विचार कर, आता मी काय केलं पाहिजे तूच सांग मला. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला कळतंय साई, हे तुला सुद्धा जड जातंय, कारण इतके वर्ष तू रमाची वाट बघितलीस, पण मला माझ्या प्रेमाची जाणीव आता झाली आणि काहीही केल्या मी माझ्या रमाला माझ्यापासून दूर होऊ देणार नाही. रमा फक्त माझी आहे आणि कायम माझीच राहणार. तेव्हा साई बोलतो, अक्षय यासाठी तुला जी पाहिजे ती मदत करायला मी तयार आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे साई? तेव्हा लगेच साई बोलतो, मी रमावरती प्रेम करतो, मला मान्य आहे, पण रमावरती जरी मी प्रेम करत असलो ना तरी त्यांचं मन मात्र मी ओळखतो. त्यांचं माझ्यावरती प्रेमच नाही आहे, त्यांचं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे आणि काहीही झालं तरी मला त्यांच्याशी जबरदस्ती करून लग्न नाही करायचं. साई, मला त्यांच्या डोळ्यात दिसतं. खरं सांगू का, तुझ्यासारखा मित्र सगळ्यांनाच मिळाला पाहिजे आणि तू मित्र म्हणून किती योग्य आहेस ते रमाच्या डोळ्यात मी नेहमीच पाहत आलोय. तेव्हा लगेच साई बोलतो, आणि मी तुझ्याविषयीच्या प्रेमाच्या भावना रमाच्या डोळ्यात पाहत आलोय. मला त्यांच्या डोळ्यात कधीच माझ्याविषयीचं प्रेम दिसलं नाही, काळजी दिसली नाही. आता मात्र बस झालं, आता मी गुरुजींकडे जातो आणि मुहूर्त काढतो, जेणेकरून लग्न लवकरात लवकर करता येईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, साई याचा अर्थ तू आमच्या लग्नासाठी तयार आहेस? तेव्हा लगेच साई बोलतो, हो, पण हा मास्टर प्लॅन कोणालाही कळता कामा नये. हा मास्टर प्लॅन आपल्यातच राहणार. अक्षय, मास्टर प्लॅन काय आहे माहिती आहे का? आयत्या वेळी लग्नाच्या वेळेला बोहल्यावरती तू चढणार आणि हाच असणार मास्टर प्लॅन. तोपर्यंत ज्यांना जे करायचंय ते करू दे, तुला जे करायचंय ते तू वाग. तेव्हा अक्षय बोलतो, साई मला दुसरं काही नको आहे, मला फक्त आणि फक्त माझी रमा पाहिजे आणि त्यासाठी मी काही करेन. साई तू आज जे काही बोललास ना ते ऐकून माझं मन खूपच भारावलं. असं वाटायला लागलं की बस आता मला दुसरं काहीच नको साई, आणि या गोष्टीचा मला खरंच आनंद आहे. तेव्हा साई बोलतो, खरं सांगू का, आता उगाचच विषय ताणू नकोस, फक्त आणि फक्त स्वतःचा विचार कर आणि गोष्टी सगळ्या हँडल कर. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो आणि अक्षय साईला मिठी मारतो. अक्षयने साईला मिठी मारल्यानंतर अक्षय साईला बोलतो, साई तू खरोखर आज तुझी मैत्री निभावलीस. म्हणजे तुझं रमावरती प्रेम आहे म्हणून तू तिला मिळवण्याचा प्रयत्न करत नाहीयेस, तर रमाचं माझ्यावरती प्रेम आहे, तर रमा आणि मी खुश राहावं यासाठी तू प्रयत्न करतोयस. किती ती रमाची तुला काळजी. तेव्हा लगेच साई बोलतो, हो आहे ना रमाची मला काळजी, कारण अक्षय तिच्यावरती मी मनापासून प्रेम केलं, मी तिच्याशिवाय नाही राहू शकत अक्षय, पण नाईलाज असतो मला पुन्हा एकदा नशिबाने रमापासून लांब केलं. काय ना अक्षय, तुमचं प्रेम कायमच जिंकत आलंय आणि कायमच जिंकणार. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, खरं सांगू साई, या वेळेला मी जे माझं प्रेम मिळवेन ना ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, आणि मला खात्री आहे की काही झालं तरी सुद्धा सगळं काही नीटच होणार. आता कोणत्याच गोष्टींची काळजी करायची गरजच नाही. प्लीज प्लीज सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, हो आता सगळ्या गोष्टी नीट करणार आणि कोणत्याच गोष्टीची काळजी करू नकोस, आता फक्त तू शांत राहा. इकडे रमा ऑफिसमध्ये विचार करत असते. रमा म्हणत असते, काय चालू आहे माझ्या आयुष्यामध्ये, हे सगळं जे काही चालू आहे ना ते खूपच विचित्र आहे, पण मला मात्र आता काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. मला शांत राहून चालणार नाही, पण काय निर्णय घेऊ तोच मला कळत नाही आहे. मी निर्णय तर घेतलाय की मी साईशी लग्न करणार, पण खरं सांगायचं तर साईशी लग्न करण्याची माझी इच्छाच नाही आहे. मला जर का लग्न कुणाशी करायचं असेल तर फक्त आणि फक्त अक्षयशीच, बाकी कोणाशीही नाही. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्याच वेळेला अण्णाभाऊ तिथे येतात आणि अण्णाभाऊ बोलतात, रमा रमा काय झालं? तेव्हा रमा बोलते, काही नाही, नशीब माझ्यासोबत असा काही खेळ खेळतोय ज्या खेळाने मला त्रास तर होतोयच, पण काहीच उत्तर मात्र मला भेटत नाहीये. मला समजतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, रमा तुला माझा राग आला असेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता या सर्व गोष्टी विसर आणि प्लीज साईसोबत लग्नाचा विचार कर, त्याच्यासोबत संसाराचा विचार कर. तेव्हा रमा बोलते, बस झालं, मी किती वेळा सांगायचं की मी या गोष्टीचा विचार केलाय म्हणून, आणि मला आता या गोष्टी नाहीत आणायच्या. प्लीज शांततेने सर्व गोष्टी घ्या, नाहीतर सगळं काही हाताबाहेर जाईल. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला त्या मोठ्याने बोलतात, बस आता मला हा विषयच नाही वाढवायचा आहे, हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अण्णाभाऊ बोलतात, रमा मला कळतंय तू माझ्यावरती रागवली आहेस, पण रमा प्लीज माझ्या बाजूने विचार कर. तू जर का माझ्या बाजूने विचार केलास तर बरं होईल. रमा तू असा विचार का करत नाही आहेस? तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाही आणि तुमच्याशी तर मला वाद घालायचाच नाहीये. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर काय होईल ना ते तुम्हाला कळणारच नाही. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो, कारण साई हे सर्व बोलणं पाठीमागून ऐकत असतो. तेवढ्यात मात्र साई मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर प्लीज अण्णाभाऊ असा विचार करू नका, तिला जे करायचंय ते करू द्या. तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुम्ही असा प्लीज विचार करू नका, माझ्या मनात तसं काही नाहीये. साई फक्त मला लवकरात लवकर सगळं काही नीट झालेलं बघायचं आहे, बाकी काहीच नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा प्लीज मला तुम्ही कोणतंही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, कारण तुम्ही जे काही करता ते योग्यच करता. आणि रमा प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, नका जास्त या गोष्टी वाढवू, कारण तुमच्या या गोष्टींचा त्रास मला होतोच. तेव्हा लगेच रमा बोलते, साई मला सुद्धा तुमच्या या वागण्याचा त्रास होतो, काय करावं तेच कळत नाही, पण प्लीज साई समजून घ्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई आणि अक्षयचा मास्टर प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.